नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जुना जालना भागातील अशोक निवास येथे शिवनेरी नागरी सहकारी पतसंस्था येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भाजपाचे जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक करून अभिवादन करण्यात आले.
व्यासपीठावर पतसंस्थेचे अध्यक्ष अशोकराव आगलावे, उपाध्यक्ष बाळासाहेब तनपुरे, सचिव लता खांडेकर, संचालिका विमल आगलावे, संचालक मधुकर गायकवाड आणि भाजपचे सतीश जाधव, उद्योजक राजेंद्र गोरे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविकात संस्थेच्या संचालिका विमल आगलावे यांनी पतसंस्थेची माहिती, कार्य आणि वाटचाल याबाबत माहिती दिली. तसेच शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भास्कर आबा दानवे यांनी मार्गदर्शनात सांगितले की पतसंस्थेचा विस्तार तालुक्यापर्यंत न राहता संपूर्ण जालना जिल्ह्यात व्हावा यासाठी लागेल ते प्रयत्न आम्ही तसेच आमचे सहकार्य करू असे सांगून त्यांनी शिवनेरी पतसंस्थेचे पालकत्व स्वीकारल्याचं त्यांनी जाहीर केलं आणि लवकरच पतसंस्थेची दुसरी शाखा चंदनझिरा येथे सुरू करू असा विश्वास दिला. या कार्यक्रमासाठी महिला मोर्चाच्या संध्या देठे, कविता नागवे, मुकेश चव्हाण, शशिकांत घुगे, गणेशजी खरा, संजयजी डोंगरे, पतसंस्थेचे संचालक मधुकर गायकवाड यांच्यासह बचत गटातील महिला, शिवनेरी पतसंस्थेचे कर्मचारी वृंद, जिजामाता शाळेचे सर्व शिक्षक वृंद तसेच दिलासा जालना जिल्हा बचत गट फेडरेशनचे कर्मचारी वृंद यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कुमार बोडखे यांनी केले तर आभार लता खांडेकर यांनी मानले.
जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर तसेच समस्त महाजन ट्रस्टचे पदाधिकारी यांनी इलेक्ट्रिक बाईकवरून जालना शहरातील विविध भागांना प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आहे.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून फुले मार्केट, सराफा बाजार, पाणीवेस, जालना शहरातील कुंडलिका आणि सीना नदी पात्राची पाहणी केली. जालना महापालिकेमार्फत तयार होत असलेल्या सांडपाणी प्रक्रिया केंद्र एस डी पी प्लॉटला भेट देऊन झालेल्या कामकाज दर्जेदार करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या. समस्त महाजन ट्रस्ट यांच्यामार्फत नदी रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याच्या कामाची सुद्धा त्यांनी पाहणी केली. जालना शहर महापालिकेच्या महात्मा फुले व्यापारी संकुल या ठिकाणी पार्किंग, अतिक्रमण आणि हातगाड्यांची मोठी समस्या सदरील परिसरामधील परिसरातील अस्वच्छता या पाहणी दरम्यान दिसून आली. त्यामुळे संबंधित स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांनी फुले मार्केट परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा अशा सूचनाही या पाहणी दरम्यान दौऱ्यानिमित्त जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना दिल्यात.
काल दोन तीन आपल्याकडे ज्या साम सामाजिक संस्था आहेत त्यांची नियोजन होतं, त्यां त्यां त्यांच्यासोबत बाईकवर पाहणी केली. महापालिका आयुक्त, अद्विक फाउंडेशन आहे, ते रोटरी आहे, त्यानंतर समस्त महाजन, तर यांची जी कामं चालू आहेत शहरामध्ये त्यांची पाहणी आणि त्याच पद्धतीने स्वच्छतेची पाहणी. तर ई बाईकवर पाहणी केली होती काल. आणि शहरातील जे थोडे कंजेस्टेड एरिया आहेत तिथं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, त्याच पद्धतीने फेरीवाले असतील, ट्रॅफिक, त्याच्यामुळं ट्रॅफिकचे जे इश्यू होतात, रस्ते जिथं रस्त्यावरती अतिक्रमण आहे, शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था, नाल्या काही ठिकाणी ब्लॉक होतात तर तिथली पाहणी, अशा संदर्भाने एकंदरीत शहरामध्ये टू व्हीलरवरती बऱ्यापैकी शहराचा भाग कव्हर केला. आणि त्याच पद्धतीने सीना कुंडलिका नदी इथलं जे काम सुरू आहे समस्त महाजनकडून, तर त्याच्यामध्येही वाढ ते करणार आहेत, तर त्याची पाहणी केली. नदी पात्रावरती झालेली अतिक्रमणं तर याबाबतसुद्धा पाहणी केली आणि त्याच्यामध्ये जे ब्लू लाईन रेड लाईन आहे जलसंपदा विभागाकडे आहे आणि भूमी अभिलेख यांच्या सहाय्याने महापालिकेला त्या लाईन आखून देऊन तितकं नदीपात्र मोकळं करणं अशा पद्धतीनं देखील काल चर्चा झाली आणि तशा सूचना दिल्या आहेत. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जेवढे व्हेकल आहेत, आता व्हेकलची संख्या देखील वाढलेली आहे, तर सर्वच्या सर्व व्हेकल फिरतायत का, जी पी एस व्यवस्थित चेक केलं जातं का, क एरिया त्यांना जो डेझिग्नेट करून दिला आहे तितका कचरा गोळा केला जातो का, या पद्धतीनं अहवाल देण्यासाठी सांगितलेला आहे. काही भागामध्ये काल कचरा दिसून आला होता. त्याच पद्धतीनं नाल्या विशेषतः काही भागातल्या ह्या त्यामध्ये कचरा होता, तर नाले सफाई देखील ती महत्त्वाची ठरणार आहे आणि त्या अनुषंगाने ते स्वच्छतेच्या दृष्टीने देखील गरजेचं आहे. सो त्या देखील सूचना दिलेल्या आहेत आणि एक अहवाल देण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि इथून पुढच्या काही उपाययोजना आहेत, काही त्यांना साहित्य लागत असेल, काही यंत्रसामुग्री लागत असेल तर ती देखील जिल्हा नियोजन समितीमधून ती घेण्याबाबत तो प्रस्ताव दाखल करण्याबाबत सुद्धा सूचना काल दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत स्वच्छता शहराची, रस्ते रुंदीकरण यावरती एक व्यवस्थित आराखडा तयार करून एक नियोजनबद्ध प्लॅनिंग करण्याचं सांगितलेलं आहे. काही नियोजन जे चालू आहे ते आयुक्तांनी मला काल सांगितलं आणि त्यामध्ये काही रस्त्यांचं रुंदीकरण झालं होतं, काही रस्त्यांचं रुंदीकरण आता ते नियोजित आहे. तर एकंदरीत पूर्ण आराखडा तयार करून हे मूलभूत ज्या सारखे सारखे नागरिकांचे प्रश्न येतात, ज्यांच्या बाब नागरिकांच्या तक्रारी वारंवार येतात, त्या बाबतीत एक नियोजनबद्ध कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यासाठी आणि राबवण्यासाठी सूचना काल दिल्या आहेत.
जालना शहरातील प्रसिद्ध असलेल्या सागर मेंझा या कापड दुकानाच्या दालनात शिवजन्मोत्सव देखावा आयोजित करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या देखाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जालना शहरातही ठिकठिकाणी शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना शहरातील प्रसिद्ध असलेल्या सागर मेंझा या कापड दुकानात छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त शिवजन्मोत्सव देखावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भावी पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास माहिती व्हावा याकरिता हे आयोजन केलं असल्याची माहिती संचालक अरुण अग्रवाल यांनी दिली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपल्या सागर मेंजा या स्टोअरमध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सवाचा देखावा, त्यांची शिवमुद्रा आणि पताका याचा आम्ही देखावा केलेला आहे. आणि देखावा करण्यामागे एकच उद्देश आहे की आपली जी ही नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला परंपरेची जाणीव झाली पाहिजे आणि आपला जो जुना इतिहास आहे त्या इतिहासासोबत त्यांची नाळ जोडली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही हा विचार करून यावर्षी आम्ही जे आपले भारतीय संस्कृतीचे सगळे सणवार आहेत ते सगळे आम्ही मोठ्या प्रमाणावर साजरा करतो आहे. थोड्या दिवसापूर्वी जानेवारी महिन्यामध्ये आम्ही गुढीपाडव्याचा सण साजरा केला. गुढीपाडव्यामध्ये आम्ही पंधरा दिवस सगळ्या येणाऱ्या महिलांना हळदी कुंकूचा कार्यक्रम केला आणि स संक्रांतीनिमित्त सगळ्यांना आम्ही वाण दिले आणि ते वाण पाहून सगळ्या महिलांना खूप आनंद झाला की असा प्रकारचा कार्यक्रम आजपर्यंत कुठेही आम्हाला पाहायला भेटला नाही. राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही ते असे कार्यक्रम पाहतो की वाण वगैरे देण्याचे, पण सार्वजनिक स्वतःच्या संस्थेमध्ये असं काम कधी आम्ही पाहिलं नाही. तर त्याचा आम्हाला अजून उत्साह वाढला आमच्यामध्ये आणि आम्ही हा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा उत्सव साजरा साजरा करण्याचा निर्णय घेतला. यापुढेही जितके आपले सणवार येणार आहेत ते प्रत्येक सणवार आम्ही आपल्या सागर मेंजा स्टोअरमध्ये देखाव्यारूपी साजरा करणार आहोत. तर आपण प्रत्येक सणवाराच्या वेळेस येऊन आमचे देखावे पाहावे आणि आमचं प्रोत्साहन वाढ वाढवावं अशी आमची मनापासून हार्दिक इच्छा आहे. धन्यवाद. नरेंद्र अग्रवाल.
सागर मेंझा कपड्याचं दालन आहे. दालन जितकं भव्य आहे तितकंच भव्य आणि दिव्य देखावा आहे. आणि खरोखरच इथं आल्यानंतर एक वातावरण निर्मिती अशी होते की आत आपण शिवकालामध्ये गेल्यासारखं वाटतंय आणि एक ऊर्जावान होऊन जातो माणूस इथून. त्यांच्याशी चर्चा करताना सांगितलं की आज त्यांच्याकडचे जे त्यांचे सहकारी आहेत कर्मचारी, त्यांचा उत्साह अत्यंत वाखाणण्याजोगा आणि द्विगुणित करणारा, आनंद द्विगुणित करणारा असा होता. आणि खरोखरच हे शिवमहात्म्याचाच महिमा असा आहे की आपोआपच आपल्यामध्ये तो उत्साह संचारतो, एक चैतन्य सळसळतं आणि अशाच पद्धतीची आज वातावरण निर्मिती या ठिकाणी यांनी केलेली आहे. खूपच अप्रतिम देखावा केलेला आहे. या निमित्ताने जर आपण शिवकालामध्ये गेलो आणि शिवाजी महाराजांच्या स्मृती अशा रीतीने चिरंतन ठेवल्या तर मला वाटतं की हे पथदर्शी होणार आहे. नव्या पिढीकरता खरोखरच आपल्या जी सांस्कृतिक ठेवा आहे, सांस्कृतिक वारसा आहे, जो ऐतिहासिक वारसा आहे त्याचा आपल्याला चिरंतन स्मरण करत राहण्याच्यासारखी ही घटना आहे आणि ही या या निमित्ताने त्यांनी अशा पद्धतीने देखावा सादर केलेला आहे. खूपच उत्कृष्ट उपक्रम आहे. मी त्यांना खूप खूप या निमित्ताने शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो आणि धन्यवाद म्हणतो. आणि असा देखावा पाहण्याचं सौभाग्य त्यांनी जालनेकरांना उपलब्ध करून दिलं त्याबद्दल त्यांचं पुन पुनश्च एकवार अभिनंदन करतो. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोनशे तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ड्रायडे असतानाही जालन्यात दारूची विक्री होत होती. त्यामुळे सदर बाजार पोलिसांनी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत एकोणावीस हजार रुपये किमतीच्या एकशे एकाहत्तर देशी विदेशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहेत.
तीन वेगवेगळ्या ठिकाणी पंचासमक्ष पाहणी करून छापे मारले असता तिन्ही ठिकाणी देशी आणि विदेशी दारूची चोरटी विक्री करताना तीन जण मिळून आल्याने त्यांच्या ताब्यातून वेगवेगळ्या कंपनीच्या एकोणीस हजार नऊशे साठ रुपये किमतीच्या एकूण एकशे एकाहत्तर बाटल्या जप्त करण्यात आल्या. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली डीपी पथकाच्या वतीने करण्यात आली आहे.
एकवीस जानेवारीपासून दहावी बोर्डाच्या परीक्षा सुरू होणार आहेत. बारावी परीक्षेप्रमाणेच या परीक्षा देखील कॉपीमुक्त करण्यासाठी जालना जिल्हा प्रशासन सतर्क असून अनेक परीक्षा केंद्रावर ड्रोनचा वापर केला जाणार आहे. बारावी बोर्डाच्या परीक्षाप्रमाणेच दहावी बोर्डाच्या परीक्षा देखील कॉपीमुक्त व्हाव्या यासाठी जालना प्रशासन सज्ज झाले असून प्रत्येक केंद्रावर व्हिडिओग्राफी केली जाणार आहे. तसेच अनेक परीक्षा केंद्रांवर स्थानिक शिक्षकांऐवजी दुसऱ्या परीक्षा केंद्रावरील शिक्षक तैनात केले जाणार आहे. तसेच परीक्षा केंद्रावर पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारचे कॉपीमुक्त अभियान सुरू असून याला सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे आणि कॉपीसारख्या प्रकारात बळी पडू नये असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. कॉपी करताना आढळून आल्यास पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
चे पेपर चालू आहे, त्यात काही आपल्या प्रशासनाच्या वतीने काही उपाययोजना वगैरे काही?
यामध्ये जसं बारावीच्या परीक्षा सध्या सुरू आहे, त्यामध्ये सर्व विद्यार्थी पालकांना लक्षात आलं असेल की कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत जिल्हा प्रशासनाने अतिशय कडक कारवाई काही केलेल्या आहेत आणि त्यामध्ये कॉपीमुक्त होण्यासाठी सर्व उपाययोजना केलेल्या आहेत. तर ड्रोनचा वापर असेल, सी सी टी व्ही असेल, काही सेंटरवरती व्हिडिओग्राफी असेल, या उपाययोजना आहेत. जे तिथले केंद्रचालक आहेत, केंद्रप्रमुख आहेत, तर तो पूर्ण बाहेरचा स्टाफ देण्याचा प्रशासनाने नियोजन केले तसं प्रयत्न आहे. तिथला स्थानिक स्टाफ तिथे नसणार आहे. त्याच पद्धतीनं पूर्ण केंद्राची तपासणी केली जाणार आहे की तिथं आतमध्ये कोणते कॉपी पुरवण्यासारखे काही मटेरियल आहेत का, काही प्रिंटर आहे का, झेरॉक्स आहे का. केंद्राच्या परिसरामध्ये झेरॉक्स मशीनला बंदी आहे शंभर मीटर परिसरामध्ये. त्याच पद्धतीनं पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात येतो आहे. काही विद्यार्थी जे बारावीच्या परीक्षेमध्ये कॉपी करताना सापडले, तर अशा बा जवळपास दहापेक्षा जास्त विद्यार्थ्यांवरती रस्टिगेटची सुद्धा कारवाई केलेली आहे. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना, पालकांना आव्हान असेल की कोणत्याही या गैरप्रकारामध्ये पडू नका. यामध्ये काही पालकांनी दुर्दैवाने म्हणजे शिक्षक असतील, तिथे जो स्टाफ असेल त्यांना धमकी देणे, घेराव करणे असेही प्रकार दोन तीन केंद्रांवरती इंग्रजीच्या पेपरला पहिल्या दिवशी बारावीला आढळले. त्यावरती कडक कारवाई केलेली आहे. त्याच्यावरती एफ आय आर असेल, त्यांना नोटिसेस असतील का गुन्हे दाखल करणे, हे सगळं त्या दिवशी झालेलं आहे, त्याच दिवशी केलेली आहे प्रक्रिया. तर त्यामुळं अशा प्रकारामध्ये कोणी पडू नये, त्या शाळेचे किंवा कोणत्याही शिक्षकांनी गैरप्रकारामध्ये पडू नये. एका केंद्रावरती आम्हाला आढळलं की झेरॉक्स मशीन असेल आणि गाईड, नवनीत गाईड वगैरे हे पण त्या केंद्रावरती एका बंद खोलीमध्ये सापडले होते. बंद आतमध्ये तीन जणांचा स्टाफ होता आणि दरवाजा बाहेरून लॉक करून होता. सो अशा पद्धतीनं कोणत्याही गैरप्रकारामध्ये इन्व्हॉल्व होऊ नये. यामध्ये कडक जी स्ट्रिक्टेस्ट ॲक्शन त्याच्यामध्ये घेण्यात येईल, सगळ्यात कडक कारवाई त्याच्यामध्ये करण्यात येईल. त्यामुळं सर्वांनी कॉपीमुक्त अभियान जो महाराष्ट्र शासनाचा संकल्प आहे त्या त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं. कोणीही याच्या गैरप्रकारामध्ये पडू नये. गैर गैरप्रकारामध्ये जर सापडलं तर विद्यार्थी असतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल आणि त्याच पद्धतीने पालक आणि शिक्षक असतील तर त्यांच्यावरती अतिशय कडक कारवाई होईल. त्यामुळे या गैरप्रकारात कोणी पडू नये आणि प्रशासनाला कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाबाबत समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी आणि या कार्यक्रमात लोकसहभाग वाढवण्यासाठी सतरा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यात निक्षय आठवडा राबवण्यात येणार आहे. दोन हजार पंचवीस अखेर देशातून क्षयरोगाचे दूरीकरण करण्याचे ध्येय सरकारचे असून राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाबाबत समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी या कार्यक्रमात लोकसहभाग वाढवण्यासाठी सतरा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यात निक्षय आठवडा राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये क्षयरोगाविषयी जनजागृती होण्याच्या उद्देशाने जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. जिल्हा रुग्णालय येथील बाह्यरुग्ण विभागात रांगोळी आणि पोस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी क्षयरोग लक्षणे, औषधोपचार आणि क्षयरुग्णांना शासनामार्फत देण्यात येणाऱ्या विविध योजनांचे देखावे रांगोळी आणि पोस्टरच्या माध्यमातून साकारण्यात आले होते. या स्पर्धेला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर जी एम कुडलीकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शीतल सोनी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बेबी सरोज घोलप, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन म्हस्के, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रमेश काकड आणि डॉक्टर परशुराम नागदरवाड यांनी भेट देऊन स्पर्धेत सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या रांगोळी आणि पोस्टर स्पर्धेचं परीक्षण करून प्रथम, द्वितीय आणि तृतीय प्रोत्साहनपर क्रमांक काढले आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.